नमस्कार. आज आपण बोलणार आहोत महाराष्ट्रातील सणांबद्दल आणि एकूणच आपल्या सनातन परंपरेतील उत्सवांबद्दल.
हो.
म्हणजे ह्या उत्सवांच्या मागे जो निसर्ग आणि अध्यात्म यांचा संबंध आहे, त्यावर जरा सखोल चर्चा करूया.
अगदी.
कारण आपल्याकडे जी माहिती आहे ती सांगते की हे फक्त धार्मिक विधी नाहीत.
नाही, अजिबात नाही.
तर निसर्गाची लय आणि आपल्या आयुष्याचे खोल अर्थ यांच्याशी जोडलेले आहेत हे सण.
बरोबर. आणि हा वारसा आजच्या काळात कसा महत्वाचा ठरू शकतो हे बघण्याचा आपला प्रयत्न राहील.
उत्तम. मग सुरुवात महाराष्ट्रापासूनच करूया.
हो, चालेल.
आपले बरेच सण थेट निसर्गाच्या चक्राशी जोडलेले दिसतात, नाही का?
नक्कीच.
उदाहरणार्थ मकर संक्रांत, 14 जानेवारी.
हो, सूर्याचं उत्तरायण सुरू होतं तेव्हा.
म्हणजे प्रकाशाकडे जाणं आणि मग ते तिळगुळ घ्या, गोड गोड बोला.
हो, म्हणजे नात्यांमधला गोडवा तर आहेच, पण त्याहून महत्वाचं म्हणजे कटुता विसरून पुढे जाण्याचा संदेश.
खरंय.
आणि याला एक खगोलशास्त्रीय बाजू आहेच, पण आध्यात्मिक अर्थ पण आहे.
अच्छा, कसा?
म्हणजे बघा, हे एका अर्थाने तमसमधून, म्हणजे आपल्या आतल्या जडत्वातून, अंधारातून सत्वाकडे, म्हणजे पावित्र्य आणि प्रकाशाकडे जाण्याचं प्रतीक आहे.
हम्म हम्म
आपली आंतरिक ऊर्जा बदलती असं म्हणू शकतो.
वाव, हा विचार करण्यासारखा मुद्दा आहे. अजून एक उदाहरण घेऊया, बैलपोळा.
हो, आपला महत्वाचा सण.
शेतीच्या कामात जे बैल वर्षभर राबतात त्यांच्याबद्दल कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी कापणीच्या आधी येतो हा.
अगदी. यात निसर्गाबद्दलचा आदर आणि कर्मयोग, म्हणजे आपलं काम निष्ठेने करत राहणं, हे दोन्ही दिसतं.
हो.
आणि फक्त कृतज्ञताच नाही, तर अहिंसा पण आहे, म्हणजे सर्व जीवांबद्दल करुणा, त्यांच्या योगदानाचा स्वीकार.
सहजीवनाचं तत्वज्ञानच आहे हे एक प्रकारे.
बरोबर.
आणि गणेश चतुर्थी, पावसाळ्यानंतर येणारा हा सण.
हा, तर निर्मिती आणि विसर्जन, म्हणजे हे जे चक्र आहे सृष्टीचं, हो, त्याची आठवण करून देतो.
अनित्यतेचं.
ती मातीची मूर्ती आणि तिचं पाण्यात विसर्जन.
अगदी निसर्गाच्या लयीतच.
हे झालं महाराष्ट्रापुरतं, पण यामागे एक मोठा विचार आहे. म्हणजे सनातन धर्मात एवढे सण का आहेत?
हा प्रश्न पडतो अनेकांना.
याचं एक कारण म्हणजे प्रकृती म्हणजे निसर्ग आणि काळ म्हणजे वेळेचं चक्र यांच्याशी असलेलं आपलं नातं. हे सण बघा, पंचांगानुसार ऋतू, अयन म्हणजे सूर्याचं संक्रमण, पौर्णिमा, अमावस्या, एवढंच काय, पीक चक्राशी पण जोडलेले आहेत.
अच्छा, म्हणजे हे फक्त कॅलेंडरवरच्या तारखा नाहीत.
नाही नाही, हे एका मोठ्या वैश्विक घड्याळाचे ठोके आहेत असं समजा. माणूस त्या लयीशी जोडलेला राहतो.
फारच इंटरेस्टिंग.
दुसरी गोष्ट म्हणजे देवत्वाच्या किंवा ईश्वराच्या वेगवेगळ्या रूपांची ही सेलिब्रेशन आहे.
म्हणजे?
प्रत्येक देवतेचा स्वतःचा एक भाव असतो, एक विशिष्ट ऊर्जा.
आणि त्यांची लीला म्हणजे त्यांचं कार्य.
उदाहरणार्थ?
रामनवमी आपल्याला धर्माचं पालन करायला शिकवते, जन्माष्टमी प्रेम आणि आनंद दर्शवते, नवरात्री शक्तीची उपासना आहे. प्रत्येक सण एका वेगळ्या दैवी तत्वाशी जोडतो आपल्याला.
आणि या उत्सवांमध्ये उपवास, कीर्तन, यज्ञ वगैरे असतात, त्यांचं काय महत्त्व?
हे खरं तर आंतरिक बदलासाठीच्या म्हणजे सेल्फ ट्रान्सफॉर्मेशनसाठीच्या प्राचीन पद्धती आहेत. उपवास म्हणजे शरीराची शुद्धी, कीर्तन किंवा नामजप म्हणजे मनाची शुद्धी आणि यज्ञ म्हणजे प्रतिकात्मक रूपात अहंकाराची शुद्धी.
म्हणजे हे आत्मविकासाचे मार्ग आहेत.
अगदी, जे शेवटी मोक्ष किंवा पूर्णत्वाकडे नेण्यास मदत करतात. आजच्या काळातले वेलनेस टूल्स म्हणता येईल यांना.
यात ऐतिहासिक संदर्भ पण महत्वाचे आहेत ना, जसं दिवाळी आणि रामाचं अयोध्येत परत येणं.
हो, किंवा रक्षाबंधन आणि संरक्षणाचं वचन. ह्या कथा आपल्याला आपली मूल्ये टिकवून ठेवायला मदत करतात.
बरोबर. आता गुढीपाडवा बघा, नवीन वर्षाची सुरुवात, वसंत ऋतू.
हो, ती गुढी म्हणजे विजय आणि सकारात्मकतेचं प्रतीक.
आणि ते कडुनिंब आणि गूळ.
ते तर जीवनातल्या सुखदुःखाचं द्वंद्व म्हणजे ड्युॲलिटी आणि ते स्वीकारण्याची शिकवण देतं. कडू आणि गोड दोन्ही स्वीकारा.
म्हणजे हे सण खरंच जीवनाचे आरसे आहेत.
नक्कीच. दिवाळीचे दिवे पण बघा, अज्ञान नावाचा अंधार दूर करून ज्ञान नावाचा प्रकाश पसरवण्याचं ते प्रतीक आहे.
हे सण म्हणजे खरंच केवळ उत्सव नाहीत, तर जीवनाचे आणि निसर्गाचे पाठ आहेत.
हो ना. आणि हे सण साधारणपणे तीन स्तरांवर अनुभवता येतात.
कसे?
पहिला स्तर लौकिक, म्हणजे सामाजिक कौटुंबिक आनंद, एकत्र येणं, मजा करणं. दुसरा धार्मिक, पूजा, विधी, व्रत.
आणि तिसरा?
तिसरा आध्यात्मिक, म्हणजे आपल्या आत डोकावणं, आत्मिक जागृती, त्या वैश्विक चेतनेशी जोडलं जाणं.
अच्छा, म्हणजे प्रत्येकजण आपल्या गरजेनुसार किंवा स्तरावर या सणांशी जोडला जातो.
बरोबर. एकाच सत्याकडे नेणारे अनेक मार्ग आहेत हे.
कोजागिरी पौर्णिमेचं उदाहरण आपण घेऊ शकतो इथे. ते चंद्राच्या प्रकाशात दूध ठेवून पिणं.
हो, चंद्र हा मनाच्या शांतीचं, शीतलतेचं प्रतीक आहे आणि असं मानलं जातं की पौर्णिमेच्या त्या प्रकाशात ठेवलेल्या दुधात अमृतत्व येतं.
अमृतत्व म्हणजे?
म्हणजे एक विशेष पोषण आणि शांती देणारी ऊर्जा. हा निसर्गाच्या सूक्ष्म शक्तींशी एकरूप होण्याचा प्रयत्न आहे.
तर या सगळ्यातून हे स्पष्ट होतंय की आपले सण, मग ते महाराष्ट्रातले असोत किंवा संपूर्ण भारतातले, हे निसर्गाची लय, मानवी भावना, सामाजिक एकोपा आणि आध्यात्मिक वाढ
या सगळ्याचं एक सुंदर आणि अर्थपूर्ण मिश्रण आहेत.
हे फक्त जुन्या परंपरांचं ओझं नाहीये.
अजिबात नाही. ही तर संधी आहे जीवनाच्या वार्षिक चक्रात स्वतःला पुन्हा रिचार्ज करण्याची, आपल्या मुळांशी म्हणजे निसर्गाशी आणि आपल्या आतल्या सत्याशी पुन्हा जोडले जाण्याची.
एक प्रकारची वार्षिक रिकॅलिब्रेशन प्रक्रिया जणू.
अगदी.
खरंच आजच्या धावपळीच्या जीवनात जिथे आपण अनेकदा निसर्गापासून तुटल्यासारखे झालो आहोत, तिथे या सणांच्या केवळ वरवरच्या रूपाकडे न पाहता त्यांच्या मुळाशी जो अर्थ दडलाय तो समजून घेणं महत्वाचं ठरतं.
आणि म्हणूनच हा विचार नक्की करायला हवा की हे प्राचीन उत्सव आणि त्यांचे ज्ञान आपल्याला आजच्या जगात संतुलन साधायला, मनशांती मिळवायला आणि जीवनाचा खरा अर्थ शोधायला कसं उपयोगी पडू शकतं.
बरोबर. यावर प्रत्येकाने विचार करायला हवा.